नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ज्योत्ना पवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची सेकंड युनिट टेस्ट क्वेश्चन पेपर उत्तरांसहित अभ्यासणार आहोत पा विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला सातवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे ती प्लेलिस्ट पा आणि त्या प्रश्नपत्रिकेंचा देखील सराव करा क्वेश्चन वन फाइंड द राइमिंग वर्ड्स टू मार्क्स फर्स्ट, सी मी सेकंड, नाइस, ट्विस थर्ड जेल फ्रेल फोर्थ नंबर लाइन माइन क्वेश्चन टू टू मार्क्स है लिस्ट द कैरेक्टर इन डिस्प्ले प्ले द वेलकम ॲन्सर आहे नीलरतन चतुर्भुज जमीनदार सातू मेड मदर लिटल बॉय अंटी हरी गर्ल क्वेश्चन थ्री फोर मार्क्ससाठी आहे टू क्वेश्चनचे अँसर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहेत राईट द डिस्क्रिप्शन ऑफ द पीपल इन दिस स्टोरी First is Sherlock Holmes, the most famous and popular private detective in the world detective stories and novels. He is known for his knee observation, knowledge of many fields and ability to make accurate dedication. Second is Dr. Watson, Detective Sherlock Holmes friend who assisted him in many of his criminal cases. ही इज द नरेटर ऑफ दिस स्टोरी क्वेश्चन फोर राइट ऑपोजिट ऑप एनी फोर फाइव दिले को ही फोर तुम्हारा फोर मार्क्स लिहाये है फास्ट ऑपोजिट स्लो गुड ऑपोजिट बैड फूल ऑपोजिट एम टी लीव ऑपोजिट डाय इनिमी ऑपोजिट फ्रेंड क्वेश्चन फाईव्ह कम्प्लेट द फार्सेस ऑफ कलेक्टिव नाउज थ्री साठी आहे फोर दिलेले आहेत कोणतेही थ्री तुम्हाला लिहायचे आहे आपण उत्तरांसहित वाचू फर्स्ट अ बंडल ऑफ क्लोथ सेकंड अ फ्लिक ऑफ बर्ड्स थर्ड अ टीम ऑफ प्लेयर्स आणि फोर्थ नंबर आहे अ हर्ड ऑफ कॅटल